काय आलं, काय आलं?
पुढं पुढं जाऊ नकोस.
काय आलं पप्पा, मला सांगा काय आलं, काय आलं सांगा मला. काय चिक मोत्याची माळ होती ग. आज माझी गाडी महिंद्रा कंपनीमध्ये गेलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या, कारण की पाऊस येतोय. हा आमरेस्ट आहे ना, जेव्हा दिला होता तेव्हापासून लावलाच नाही, इथेच आहे गाडीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे गुरुवार, त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय गाई, कशी आहेस?
बरी आहे.
तब्येत बरी आहे ना? तर चला, मी चाललोय जिमला. कालच तुमच्या भावाने बाईक सर्व्हिसिंग करून आणलेली आहे, कारण फायनली वर्कआउट डन. मित्रांनो, आज पाऊस कायदेशीर आहे, म्हणजे चिरीमिरी पाऊस आहे आणि आज मी बुलेट गाडी आणल्यामुळे मला भिजतच जायला लागेल. जेव्हा कार घेऊन येतो तेव्हा पाऊस येत नाही. आता बघूया प्रतिभाने काय बनवलंय. ते आलेलो आहे घरी, पावसाने भिजवलंय.
राज योगीराज महाराज की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु दत्त महाराज की जय. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री.
मित्रांनो, घरी आलो, थोडा फ्रेश झालो आणि प्रतिभा नाश्ता देत होती. तेवढ्यात महिंद्राचा एक माणूस आलाय घरी, खाली उभा आहे. तर तो बोलतो मला गाडी पाहिजे वर्कशॉपमध्ये घेऊन जायला. जेव्हा माझी गाडी एकदम पहिला बंद पडली होती 2 महिना अगोदर, तेव्हा निखिल भाऊ आपल्याबरोबर आला होता गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. आणि आता परत तोच निखिल भाऊ आलेला आहे. मी गाडी आता महिंद्राचे भाऊ आपले निखिल भाऊ आहेत, महिंद्राचे एम्प्लॉय, त्यांना देतोय. माझी गाडी जात आहे. निखिल भाऊ, हा डोर आहे ना थोडा, हा डोर आहे ना, जेव्हा लावतो ना आपण आतमधून तेव्हा समोरच्याला असं वाटतं ढिल्ला आहे. ही काच अशी अशी असते का, का अशी असते?
थोडी जास्त घे.
असते ना? हा ठीक आहे, कोई बात नाही. फक्त ते माझा मित्र असा उभा होता ना, असा असा उभा होता, तर तो बोला अरे भाई हे क्या काच हात में आ रहा है. हे बघ, हे दिसतंय, हे बाहेर आलंय का आतमध्येच असतंय? बघ भाऊ जरा, ते बाहेर आलंय का तिकडचं पण आलंय त्या साईडचं? हो, हे बघ, हे जे एसीचं आहे ना आपला, हे बघ, हे असं होतं. हो, हा ब्रेक आहे ना, ब्रेक, हे बघ आपण इथून असं बस. आता मी कसं माहिती आहे, मी चप्पल काढतो साईडला आणि गाडी चालवतो बिना चपलीची. तर ना वरून आहे ना एसीचं पाणी येतं असं, म्हणजे जास्त कल्याण साईडला गेलो ना, जास्त टाइम चालवली ना तर येतो, असं लोकलमध्ये नाही येत कधी. ठीक आहे ना. हा जो कंपनीने आमरेस्ट दिला होता, आपल्या कंपनीकडून दिला होता, तुम्ही आलेलात का तेव्हा? नाही ना. हा आमरेस्ट आहे ना, जेव्हा दिला होता तेव्हापासून लावलाच नाही, इथेच आहे गाडीमध्ये. भाऊ, हा जो कंपनीने आमरेस्ट दिला होता तो तुमची माणसं आली होती लावायला, पण तो लावला ना हँडब्रेकच हातात येत नाही, म्हणजे पूर्ण पॅक होतो तो हँडब्रेक. हा, तर त्याच्यामुळे तो 2 महिन्यापासून तसंच आहे. तुम्ही हे बघा, दरवाजा आहे ना भाऊ, आता हा हे बघा हलतोय, हे बघा दिसतोय भाऊ, जरा चावी लावा थोडा.
आता हे सगळं खुल्लं आहे म्हणून सिम्बॉल दाखवतात, बाकी सगळं ओके. डिस्प्ले वगैरे आपला आहे बरोबर, AC वगैरे सगळं व्यवस्थित आहे. ठीक आहे ना. आता ती बटणं फक्त इथे येतील ना. चला भाऊ चला, जरा कायदेशीर गाडी करून द्या का, मेहरबानी होईल.
ओके चालेल. दोन काढले.
बाकी सगळं. आणि ते 4 कांड्या डिझेलच्या का भाऊ, आरामात कायदेशीर काम करा.
ओके ओके चालेल.
निखिल भाऊ आरामात काम करा काय.
येऊ.
चला चला, काळजी घ्या, सांभाळून या. गाडी फायनली आपली चाललेली आहे मित्रांनो. आता गाडी हे लोक कायदेशीर करून देणार आहेत आपल्याला. गाडीचं काम पेंडिंग होतं, ते जे सर आहेत महिंद्राचे मेन, त्यांच्या घरी थोडासा प्रॉब्लेम होता. त्यांनी मला कमिटमेंट दिली होती की जसं मी फ्री होईल तर तुझी गाडी एकदम कायदेशीर एक्स्ट्रा टकाटक करून देईल, टेन्शन घेऊ नको, ती गाडी आपली आहे, असं आश्वासन दिलं होतं. आणि ते काय ते थोडंसं आता टेन्शनमधून बाहेर आले तर समोरूनच ते कोऑपरेट करत होते आणि आता ते माझी गाडी घेऊन गेले. आणि आता नाश्ता करतोय थोडासा, बघा जिमवरून आल्यावरती कडधान्य खातोय. काय आलं, काय आलं, काय आलं पप्पा मला सांगा, काय आलं, काय आलं सांगा मला, काय आलं?
तू पुढं पुढं जाऊ नकोस. तुला प्लाय वरती ठेवायची
अरे म्हणजे
हा आई तू का जाता तिथं?
तर ही गेली तिकडे झाड पाडायला. मग तुला सांगतो ना, सांग ना तिला, काय नाही काम करत तर झालं काम, पैसे आणून दिले तुम्ही.
अरे पण ही काय ते काम करत होती ना आता.
<laughs>
बाबा तुम्ही येऊन जाऊन मला नाही, मला काम झालं म्हणून मी आत गेले.
तुम्ही जाऊया हो काका,
मी सांगितलं ना तुम्हाला उचलायला,
हा मग बरोबर आहे
तुला पाणी जाईल.
येऊन जाऊन तुम्ही मला बोलता.
आई, तुझी चुकी आहे. एक मिनिट, एक मिनिट पप्पा, एक मिनिट.
तुला तुला हजार वेळा बोला, काय असेल तर
मग
नाही नाही ऐका एक मिनिट, सगळ्यात
तिला सांगायचं.
काय झालं तुम्हाला?
मोठी चुकी आईची आहे, तुझी चुकी
हा
हा मग
आहे. का माहिती
मग
ती तिथं मला वाटतं तिथं काम करत असेल तिथं.
आहे?
मग
पण मी काय बोलतो, तुला ते प्लायवूड उचलून जायची गरज काय?
मग सांग, हा सांगायचं
तू प्रतिभाला सांग, प्रतिभा ठेवेल.
हा
जरा तेवढं पण नुसती
म्हणून पप्पा तुझ्यावर भडकलेत,
दे
धावत बसतं काय बी असेल तर.
पप्पा तुझ्यावर भडकलेत.
दे कुठं
चला तुम्ही सदा समजा बाबाला, चला
आधार दे.
बरोबर आहे. मग चला,
आतमध्ये.
अगं
विषय असा झाला मित्रांनो, प्रतिभा बेडरूममध्ये काम करायला गेली आणि आई तिथे मोठे मोठे प्लायवूड उचलून तिथे ठेवते. त्याच्यामुळे पप्पा आईवर भडकले की तू का करते तिला सांग. तेवढ्यात प्रतिभा आली, मग प्रतिभा पप्पांवर भडकली, ओ पप्पा मला सांगितलंच नाही तर मी कसं काय करू आणि मला माहीतच नाही. मग त्याच्यावर सगळा घोळ झाला, सगळ्यांचं मिसअंडरस्टँडिंग झाले. आणि आई बघा इथे कशी गप्प बसली. बोल आता काय झालं.
जाऊन दे बाबा, दाढ काढायला मला घेऊन चल, दाढ लय दुखते माझी.
हिला मी पहिल्या दिवशी जेव्हा हिची तब्येत चांगली होती, ठणठणीत होती, तेव्हाच हिला बोललो दाढ काढ. तर हिने 200 रुपयाचे औषधं घेतले तिथून आणि बोलते नाही आता बरं वाटतंय. तर हिला बोललो ते औषध घेणार तोपर्यंत तुझी दाढ दुखायची कमी होणार, पण नंतर परत दुखणार. आता तिच्या आईची कालपासून तब्येत बरी नाही, काल पण आईला थोडीशी आकडी आली होती अचानक मध्ये प्रतिभाशी बोलता बोलता प्रतिभा बरोबर. आणि नंतर आता दाढ करायला गेली तर होणार नाही, कारण तिचा बीपी वगैरे सगळा हाय आहे किंवा मेंटेन नाही आहे, म्हणून तो दाढ पण नाही काढणार. आता ते डॉक्टर जे आहेत ते तिची दाढ काढणार नाहीत. आता बोलते दाढ काढ, म्हणून बोलेल तेव्हाच सगळ्या गोष्टी करायच्या, ऐकायचं कधी पण. भुवया तरी काय 7व्या मंजिलपर्यंत घेऊन चाललेस. भुवया खाली कर, भुवया खाली कर, भुवया खाली, अजून खाली, अजून खाली.
<laughs> हे बघ, ही आली, ही आली, ही काय
हो. आई ना, आईला कोण सांगत नाही काम करायला. आई पुढे जाऊन करणार, मग ते पप्पाला दिसणार, पप्पा मला ओरडणार.
हा मी आहे ना, मी आहे ना, मी बघतोय, माझ्या डोळ्यासमोर होतोय.
तुम्ही कशाला सगळं पॉलिश झाल्यावर येतं मी हाय ना, मेहू ना मेहू.
मी काय बोलतो, तिला जेव्हा सांगाल ना तेव्हा ती फटकन उठणार, थांबा ना, ती बसली थांबा, मग परत झाल्यावर मग ते लफडा.
हा आहे का? हे चुकीचं आहे प्रतिभा, हे हे बघ, जेव्हा पण कुठली गोष्ट क्विक ऍक्शन घ्यायची, क्विक.
हा, लगेच उठायचं, लगेच पुसला असता तेवढा झालाच नसता.
मग
कुठं काय एकच तर फली उचलले.
ओ पप्पा, ओ ही कशी पाणी कशी पुसत बसली?
अरे उचल ठीक आहे. तिला कैची आणायला सांगितली.
हा
पहिला मी तिला बोललो की तिकडं वल्ला झालाय,
अगं मी जागेवरच होते.
हा
जरा एक कपडा मार हलकासा बस.
हा मग ते काय पुसते.
तर ती बसून राहिली इकडे.
हा तर कशी?
तेव्हा तू कैची आणायला सांगितली तेव्हा ती तिकडे पुसायला गेली.
अहो एक मिनिटाने काय बिघडलं बसली तर बाबा.
अरे हो, बिघडला बिघडला ना. त्याच्यानंतर टाकल्याने कैची आणली ती मोठी, मग त्याच्यानंतर तू
हा त्यांनी कैची आणली म्हणून ते शॉर्ट झाला.
आहे ना, माझा मुलगा तरी येते ना कैची बिची घेऊन.
आलीस.
अरे पण त्यांनी कैची नाही आणली पाहिजे प्रतिभा,
हा मग
हा
काय बोलते.
त्याला वस्तू कधी लागली बिगली
बरोबर.
चल सॉरी शक्तिमान बोलून टाक
कुठे काय तर चल.
कोणाला बाबा सॉरी.
पप्पांना, सॉरी शक्तिमान.
शक्तिमान गेले बाहेर.
मित्रांनो, तर मी एक वेदांतला सॅल्यूट ह्याच्यासाठी देतोय, कारण की पहिला एक सॅल्यूट देतो, मग तुम्हाला आता वेदांतला सॅल्यूट का देतो. हा वेदांत, तुला एक सॅल्यूट देतो मी. आता वेदांतला सॅल्यूट ह्याच्यासाठी दिलाय कारण की त्यांनी चांगले भिंत त्याच्यावरती मस्त खूप सुरेख काम केलेलं आहे, बघू शकता, पूर्ण रंगवून टाकले, म्हणून वेदांतला एक कायदेशीर सॅल्यूट दिलेला आहे.
हे बघा.
अरे वेदांत, तुला डान्स कसा येतो रे? अशी चिक मोत्याची माळ होती गतीस तोळ्याची ग. हे वेदांतला गाणं येतोय बघ, बघा आता
हा
गोंडा.
वेदांतचं गाणं बघा आता. आता वेदांतचं दुसरा गाणं बघा.
हा.
क्यों देखते ही तुझे तेरा नाम मेरा नाम. मित्रांनो, मी चाललोय वेदांतला घेऊन स्कूलला. वेदांत, स्कूलला जायचं ना बेटा? हा अच्छा. आज माझी गाडी महिंद्रा कंपनीमध्ये गेलेली आहे आणि आजच नेमका पाऊस यायला पाहिजे का? ठीक आहे, पावसाचे दिवस आहे, पाऊस येणारच. तर आज आम्ही बाईकने जाणार आहे. मी तर भिजणार आहे, वेदांत रेनकोट घातलंय. हे वेदांतला सोडून तसंच मी स्वामींच्या मठात जाणार आहे प्रतिभाला घेऊन. काय करतो बेटा तू? राहू दे ना ओला बेटा. वेदांचं असंच असतं, बाईक काढली तर पहिला बाईक पुसणार आणि गाडी पण स्वतःच चालू करणार, म्हणून चावी वेदांतकडेच आहे. गाडी चालू करणार चावी नाही आणि नंतर मला बोलणार चला आता बेटा, चला स्कूलला लेट होतं ना बेटा. गुड बॉय, गुड बॉय, चला चला बेटा, चला. मित्रांनो, जायचं आता वेदांतला घेऊन आहे ना बेटा, जायचं प्रतिभा स्कूलला, चला.
आम्ही आलो आहोत स्वामींच्या मठात.
स्वामींच्या मठामध्ये आलोय आज गुरुवार.
मग मी काय वेगळं बोललो?
हा मग तेच सांगते ना. आज आम्ही आमची बुलेट, जुनी आमची बुलेट म्हणजे जुनी म्हणजे तीच आमची पहिली साथीदार होती दोघांची.
आता पण आहे, आता पण आहे. आता त्यांनी बुलेटनेच साथ दिलं स्वामींपर्यंत यायचं.
मग बरोबर आहे. आता म्हणजे जर बुलेट नसते तर इथपर्यंत आलोच नसतं आम्ही.
आलो असतो गप बस, रिक्षा बिक्षा करून आलो असतो गप बस.
आपण आलं असतं पण बुलेटवर आपण.
काय बोलताय, कसे आहेत?
बरं आहे, कशी प्रतिभा? मस्त, तुम्ही कसे?
स्वामींचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या, कारण की पाऊस येतोय. जर तुम्हाला यायला मिळालं नसेल तर स्वामींचं दर्शन तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की घ्या. येते
तुमच्यासाठी आहे.
मला वाटतं खूप महिन्यानंतर प्रतिभा फ्रेंच फ्राईज खाते ना बेटा?
म्हणजे वर्ष असेल, वर्ष वर्षानंतर इथे आलं, इथे वर्षानंतर आलं.
हा चल गप बस, काय कधी खाल्लं नाही. हा इथे आली असेल एक वर्षानंतर.
मग हे आवडतं मॅगीमध्ये खातो पण हेच चांगलं लागतं.
मॅगडीमधून खात नाही, मॅगडीमध्ये नाही खात. ठीक आहे खा आता, चल बच्चन देऊ नको खा.
तुम्ही घ्या.
नाही मला नको. थोडा वेळ आम्ही आत इथे बसलो होतो कॅफेमध्ये. आम्हाला वाटलं पाऊस जाईल, पण पाऊस अजून तेवढाच आहे. काय बोललं, भिजत जायचं का?
चला भिजत आता किती टाइम.
छत्री आणली आहे पण तरी पण भिजायला होतो. ते बघा माझे पूर्ण पॅन्ट वगैरे सगळं भिजलंय आणि पाऊस चालूच आहे अजून, रिमझिम रिमझिम. हे बघा मित्रांनो, जस्ट आता घरी आलो भिजून आणि इथे कपडे वगैरे चेंज करून कायदेशीर आता जेवायला बसले. आई इथे जेवायला बसले, पप्पा इथे जेवायला बसलेत आणि आता तुमचा भाऊ. हे बघा भाकरी आहे, मूग आहे, डाळ आहे आणि सलाड आहे. तर या जेवायला. मित्रांनो मी इथे आलेलो आहे, माझी हेअर जी आहे त्याची ट्रीटमेंट करायला आलोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.